हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं nirmala fashion marathi चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मग चला आज आपण one tucks ब्लाऊजचं कटिंग आणि कसं करायचं ते पाहणार आहोत. तर व्हिडिओवर कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत बघा कशा पद्धतीने शोल्डर टाकायचे, आर्महोल टाकायचा आहे, कशा पद्धतीने आपल्याला one tucks पॉईंट वन टक्सचा tucks घ्यायचा आहे, पॉईंट कसा घ्यायचा आहे ते तुम्ही व्हिडिओवर शेवटपर्यंत बघा. आणि चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर मी कार्डशीट पेपर घेतलेला आहे.
तर मी तुम्हाला इथं वरती मापं दाखवलेली आहे. उंची साडेतेरा इंच, छाती बत्तीस आणि कमर अठ्ठावीस आहे. मागचा गळा दहा इंच आहे आणि पुढचा गळा सात इंच आहे. या पद्धतीने आपला आज one tucks ब्लाऊजचं कटिंग आहे. तर व्हिडिओवर कंटिन्यू राहा. इथं तुम्ही तुमची मापं चेंज करून घेऊ शकता, जी काय मापं असेल त्याच्यानुसार. उंची आपण साडेतेरा इंच प्लस एक इंच साडे चौदा इंचावर उंची टाकून घेतलेली आहे. आणि शोल्डर झालं तर ते आपलं पाच इंचाचं आहे. याच्या आधी मी शोल्डर चार्ट, मुंडा चार्ट आणि त्याशिवाय कटोरी वगैरे त्याची मापं दिलेली आहे. ज्यांनी व्हिडिओ नसेल बघितला, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईन, तुम्ही तिथं जाऊन व्हिडिओ नक्की बघा. तर बघा इथं मुंडा, आपली जो मुंडा उंची आहे, मुंडा उंची जी आहे ती आपण साडेपाच इंच घेतलेलं आहे, शोल्डर पाच इंच टाकलेलं आहे. अशा पद्धतीने आपण मापं टाकून घेतलेली आहे. ज्यांना हे मुंडा उंची शोल्डर टाकायला जमत नाही त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही ते व्हिडिओ नक्की बघा, चार्ट शेअर केलेला आहे. छाती आपली बत्तीस आहे, त्यामुळं आपण इथं छातीचा चौथा भाग टाकून घेतला. तर छातीचा चौथा भाग हा आठ इंच येतो, प्लस दोन इंच घेतलेली आहे. अशा पद्धतीने घडीचं माप टाकून घेतलं. आपल्याला इथून दीड इंच मांड्याला आकार देऊन घ्यायचा आहे, जसा मी देतीये बघा अशा पद्धतीने. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये एकदम हळूवारपणे आणि सविस्तर अशी आपल्याला पेपर कटिंग समजणार आहे, त्यामुळे तुम्ही शांत व्यवस्थितपणे जर व्हिडिओ बघितला तर तुम्हाला बरंच काही जे आहे आजच्या व्हिडिओमधून समजणार आहे. अगदी सिंपल आणि साधा असा हा ब्लाऊज म्हणजे one tucks blouse, अगदी कुणीही शिवू शकतं हा ब्लाऊज. फक्त आपल्याला एक tucks मारायचा असतो आणि ब्लाऊज तयार होतो. गळा रुंदी सव्वा दोन इंच ठेवलेली आहे आणि जसं सांगितलं की आपला मागचा गळा दहा इंच आहे त्या पद्धतीने मी इथं मापं टाकून घेतली. गळा रुंदी अडीच इंच घेतली खालच्या साईडने. आता आपण इथं बॉक्स काढून घेऊया आणि आता आपण इथं गोल गळा काढून घेऊ. तुम्ही इथं तुमच्या आवडीनुसार गळाही घेऊ शकता.
तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर तुम्हाला असेच व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता आणि व्हिडिओ आवडल्यावर व्हिडिओला नक्कीच लाईकही करा, जेणेकरून आणखी मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचेल. आता मी इथं बॅक साईड पार्ट जो आहे तो कटिंग करून घेते. पाहू शकता आपण बॅक साईड पार्ट तयार करून घेतला. आता आपण हा बॅक साईड पार्ट दुसऱ्या साईडनी काढून कसा घ्यायचा ते पाहू. सर्वात पहिलं आपल्याला कडेच्या साईडनी अर्धा इंच वाढवून घ्यायचे. आपली जी हुकलूक पट्टी असती ती आपल्याला इथे वाढवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने सरळ लाईन मारून घ्यायची आहे आपल्याला इथं. त्याच्यानंतर आपण जी आपण अर्धा इंचानी जी लाईन मारून घेतली त्याच्या साईडने आपल्याला बॅक साईड पार्ट ठेवून अशा पद्धतीने काय करायचं आहे, जसाच्या तसा आखून घ्यायचा आहे. आपला इथं बॅक साईड पार्ट जो आहे तो अशा पद्धतीने आपण जसाच्या तसा काढून घेतला, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला इथं गळा रुंदीचं जे आपण मार्किंग करून घेतलेलं आहे सव्वा दोन इंचाचं, त्या मार्किंगपासून आपल्याला गळा मोजून घ्यायचा आहे. पुढचा गळा, जसं की आपण बॅक साईडचा मागचा गळा मोजला, आता आपल्याला पुढचा गळा आपला होता सात इंच. शिवून हा गळा तसा तर जर पाहिजे असेल तुम्ही सहा इंचाचा असेल किंवा सात म्हणजे सहा असेल, साडेसहा असेल, त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच प्लस करून घ्यायचा आहे. तर मी इथं प्लस करूनच आपण इथं सात इंचाचं मार्किंग टाकून घेतलेलं आहे. शिवून तर हा गळा जो आहे तो साडेसहा इंच तयार होईल. मग तुम्हाला तुमच्या आवडीनुसार गळा घ्यायचा आहे. जर आता सात असेल तर तुम्ही साडेसात इंचावर मार्किंग करू शकता, काहीही अडचण नाही. पण साडेसात इंचाचा गळा जो आहे तो भरपूर मोठा होतो आणि प्रत्येकाच्या आवडीनुसार तुम्ही हा गळा घेऊ शकता. मी इथं पानाचा आकार काढून घेतलेला आहे. तर बघा या पद्धतीने हा अर्थातच जवळजवळ गळा जो आहे हा जवळजवळ सव्वा सात साडेसात इंचापर्यंत जाणारच आहे.
आणि त्याशिवाय आपण अर्धा इंच जे आहे साडेसहा होतं तर मी साडेसा सॉरी सात इंचावर मार्किंग करून घेतलेलं आहे गळ्याचं. आता मोंड्याचा आकार आपल्याला खोल भाग देऊन घ्यायचा आहे फ्रंट पार्टचा. आणि आपण काय केलं, इथून जो आपण मोंड्याचा आकार देऊन घेतला तिथून मी खाली अर्धा इंचावर पॉईंट देऊन घेतला, जिथं आपला गोल आकार आहे असा, तिथून आपण अर्धा इंच मोजून आतला फ्रंट पार्टचा मोंढ्याचा आकार देऊन घेतला. तुम्ही पाहू शकता. आपण जो मोंढ्याचा आकार देऊन घेतो तो आपल्याला अशा पद्धतीने सरळ लाईनमध्येच असा स्ट्रेट असं हे करून मग गोल आकार देऊन घ्यायचा. त्याने काय होतं तर छान असं बाही वगैरे पण फिटिंगमध्ये बसती आणि झोळ वगैरे पडत नाही. आता आपल्याला इथे वन टक्सचा पॉईंट द्यायचा आहे. आपण जो अर्धा इंच मोजून घेतलेला आहे तो सोडून द्यायचा आहे आपल्याला आणि जो आपला बॅक साईड पार्टची रेष आहे तिथूनच आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला इथं छातीचा दहावा भाग टाकायचा आहे. जसं आता छाती आपली बत्तीस इंच आहे तर बत्तीस छातीचा दहावा भाग येतो दोन पॉईंट तीन पॉईंट दोन, बरोबर. तर आपण तीन पॉईंट दोनवर मार्किंग करून घेतलं. वरच्या साईडने मी tucks ची उंची मोजून घेतलेली आहे जी आहे दहा इंच. आता तुम्ही तुमच्या ब्लाऊजवरून tucks ची उंची मोजायची आहे. मी बरेच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की आपण tucks ची उंची कशी मोजायची आहे म्हणून, तर त्यानुसार मी टाकून घेतलेलं आहे दहा इंच. आता आपल्याला काय करायचं आहे, जो आपण tucks चं मार्किंग करून घेतलं तर आपल्याला त्या साईडनी म्हणजेच त्या रेषेच्या साईडने आपल्याला पाऊण इंचावर मार्किंग करायचं आणि ह्या साईडनीही पाऊण इंचावर मार्किंग करायचं, म्हणजे आपण दोन्ही साईडनी पाऊण पाऊण इंचावरती मार्किंग करून घेतलं. पाऊण इंच आणि पाऊण इंच किती होतं तर ते होतं पाहू शकता दीड इंच. तर हा आपला one tucks तयार झाला आहे की नाही, खूप सोपी पद्धत. आता आपण जेवढं तिथं मार्किंगला आपला कपडा जाणार आहे tucks मध्ये तो आपल्याला इथे काय करायचा आहे, फिटिंग साईडला वाढवून घ्यायचं आहे. जसं दीड इंच आपण वाढवून घ्यायचं आहे, बरोबर. जर तुम्हाला आणखीन मोठा tucks पाहिजे असेल तर तुम्ही एक एक इंचाचाही घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला ह्या साईडनी मात्र दोन इंच वाढवावं लागेल. वरच्या साईडला कसलंही मार्जिन द्यायचं नाही आहे, म्हणजे वाढवायचं नाही मोंढ्यामध्ये, तिथून सरळ लाईन आपल्याला इथे मारून घ्यायची आहे जसं व्हिडिओत दिसत आहे त्या पद्धतीने. तर आपला इथे one tucks जो आहे तो तयार झाला, संपूर्ण फ्रंट पार्ट तयार झाला. खूप सोपी पद्धत आहे, कुणीही म्हणजे जे अगदी ब्लाऊजही शिकत नाही त्यांनाही ही कटिंग जमन.
तर इथं आपण काय केलं, आता संपूर्ण मार्किंग करून घेतलं. आता आपण इथं याची कटिंग करून घेऊ. तर आपला बॅक साईड पार्ट कट झालेला आहे आणि आपल्याला आता करायची आहे फ्रंट पार्ट. फ्रंट पार्टचा मोंड्याचा आकार कट करून घेते मी, बॅक साईडचा नाही, तर तो आपला नंतरून काहीच कामाचा नाही, कारण की आपण बॅक साईड पार्ट काढून घेतलेला आहे त्यामुळं. आता इथं आपण जो वाढवलेला पार्ट आहे तो पण आपल्याला व्यवस्थित इथं कट करून घ्यायचा आहे. तर गळाही कट करून घेते. संपूर्ण आपला इथं गळाही कट झाला. आता हा बघा आपला tucks. tucks असा मारल्यानंतर काय होणार आहे, जी आपली फिटिंगची साईड आहे तिचे कोणे निघतात. बऱ्याच वेळा बऱ्याच मैत्रिणींच्याही ब्लाऊजचं काय होतं, अशा पद्धतीने जो आपला फिटिंग पार्ट आहे तो आपला इथे कोणा निघतो. तुम्ही व्हिडिओत पाहू शकता कशा पद्धतीने. मग आपल्याला तिथं काय करायचं आहे तेही मी तुम्हाला सांगते. पहा, मधला tucks धरायचा आहे, त्याच्यानंतर किती कोणा निघतोय तुम्ही पाहू शकता. तर या साईडने काय करायचं आहे आपल्याला, जवळजवळ अर्धा इंचाचा जो कोपरा आहे तो आपल्याला इथे एका लाईनीमध्ये व्यवस्थित कट करून टाकायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता या पद्धतीने, जेणेकरून आपल्याला कोणे वगैरे आपल्या ब्लाऊजची निघणार नाहीत. तर आपण ते पण इथं कट करून टाकलं आणि तुम्ही पाहू शकता किती छान इथं लाईन तयार झालेली आहे. याच पद्धतीने बॅक साईडचंही कट करू शकता तुम्ही. बॅक साईडचाही कोपरा जो आहे तो याच पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपला फ्रंट पार्ट तयार झाला आणि याच पद्धतीने बॅक साईडही तयार झाला. तर मी बॅक साईडचाही गळा कट करून दाखवते. तर बघा आपला इथं front part back side part किती छान तयार झाला. तर मग चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओ व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.